छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याला 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरची 7 दिवसांची कोठडी मागितली होती, पण न्यायालयानं 3 दिवसांची कोठडी दिली आहे. कोल्हापूर कोर्टात आज सुनावणी झाली. पोलीस प्रशांत कोरटकरला कोल्हापूर कोर्टाबाहेर आणत असताना छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खोबरेल तेल घालून वात्या कडक केलेलं कोल्हापुरी पायतान घेऊन कोरटकरला मारण्याचा प्रयत्न केला. धावून जात असताना प्रमोददादा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी खूप अंतरावरच कवळा घालून मागे नेलं आणि नंतर शाहूपुरी पोलीस ठाण्यात प्रमोददादा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी काही काळ ठेवलं. शहरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. कोरटकर येण्यापूर्वीच प्रमोददादा पाटील, जयदीप विश्वासराव शेळके, उदय आनंदराव लाड, प्रवीण दत्तात्रय पाटील, निलेश मयूर मल्लिकार्जुन पाटील, अथर्व राजेंद्र चौगुले, सागर अनुभाई गवळी, महादेव पांडुरंग कुकडे आदी प्रमुखांना पोलीस निरीक्षक संतोष टोके यांनी नोटिसाही लागू केल्या होत्या. दरम्यान कोरटकरला 7 दिवसात तुरुंगात ठेवलं जावं, तो तपासाला सहकार्य करत नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट अमित सरोदे यांनी केला होता. पण न्यायालयानं 3 दिवस तुरुंगात ठेवण्याचे आदेश दिल्याचं सांगितलं गेलं. फुटकळ विचारांचा प्रशांत कोरटकर कोल्हापुरात आला हे कळताच छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष करत शिवप्रेमी कोर्ट परिसरात दाखल झाले. दरम्यान पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कोरटकरला कोणी बदडू नये यासाठी खूप चांगली सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती. छत्रपतींच्या नावाच्या घोषणा देणाऱ्यांना बाकी कवळा घालून धक्काबुक्की करत गाडीत बसवलं. कोल्हापूर आणि महाराष्ट्र काय आहे हे कोरटकरसारख्या भ्रमिष्ठाला कळावं यासाठीच आम्ही खोबरेल तेल घालून कोल्हापुरी पायतान त्याला दाखवण्यासाठी आणलंय असं सांगत त्रागा करत प्रमोददादा पाटील घोषणा देत असतानाच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. मराठी S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.